Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील मुख्यमंत्र्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार मनोज शिंदे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेशाची घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या उपस्थितीत आज मनोज शिंदे यांनी घोषणा केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. मनोज शिंदे हे काँग्रेसमधून बंडखोरी करत कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून निवडणूक लढवल्याने त्यांची काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आली होती. राज्याच्या विधानसभेचे निकाल नुकतेच हाती आले असून महायुतीला एकतर्फी सत्ता मिळाली आहे. मात्र ही सत्ता जातीय तेढ निर्माण करून आणि लाडकी बहीण योजना त्याचबरोबर इतर योजनांचा चुकीचा वापर करून मिळवली आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांनी कराड येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केला आहे. मुरबाडला मंत्रिपद मिळावं अशी इथल्या जनतेची इच्छा असून मला मंत्रिमंडळातून स्थान मिळवल्यास स्वागत करेल, असे मुरबाडचे भाजपचे विजयी उमेदवार किसन कथोरे यांनी म्हटलं आहे. किसन कथोरे हे यंदा सलग पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत, तर मुरबाडला मंत्रिपद मिळावं अशी इच्छा किसन कथोरे यांनी व्यक्त केली आहे. भाजपमध्ये शिस्तबद्ध कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका असते, असं अचूक वक्तव्यही त्यांनी केलं आहे. पंढरपूर मतदारसंघाचा निकाल धक्कादायक लागला आहे व ईव्हीएम घोटाळा झाला आहे, अशी भूमिका आता मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी घेतली आहे. याबाबत मनसेने निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे व्हीव्हीपॅटमधील स्लिप मोजणीची मागणी केली होती. मात्र मनसेची मागणी फेटाळली. अशा परिस्थितीत मनसे आता उच्च न्यायालयात ईव्हीएम मशीनबाबत आणि व्हीव्हीपॅट मशीनच्या स्लिप मोजणीबाबत धाव घेणार आहे. त्यामुळे राज्यातील ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटबाबत मनसे न्यायालयात जात आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून राज्यात महायुतीला बहुमत मिळाले असून महाविकास आघाडीची गोची झाली आहे व महायुतीला तीनशे तीस जागांवर विजय मिळालाय, तर महाविकास आघाडीला केवळ शेहेचाळीस जागांवर समाधान मानावे लागले, ज्यामुळे राज्यात महायुतीचे सरकार येण्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. त्यातच आता मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आहेत. राज्यात महायुतीला बहुमत मिळाले असून महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालाय. महायुतीला दोनशे तीस जागांवर विजय मिळालाय, तर महाविकास आघाडीला केवळ सेहेचाळीस जागांवर समाधान मानावे लागले आहेत. तर राज्यात फक्त सोळा जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून आले आहेत, ज्यामुळे काँग्रेसवर मोठी नामुष्की ओढवली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचा दारुण पराभव झाल्यानंतर आता नाना पटोलेंनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे सध्या राजकारणात खळबळ उडाली आहे. शब्द पाळण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाचा इतिहास चांगला नाही, पण आता कदाचित महाराष्ट्राशीच वैर घ्यायचं असल्यामुळे ते कोणतीही भूमिका घेऊ शकतात. महाविकास आघाडीच्या पराभवाचं खापर नाना पटोले यांच्यावर फोडलं जात आहे. एका व्यक्तीवर पराभवाचं खापर फोडता येत नाही. आम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढलो तर शरद पवार यांच्यासारखा नेत्यामागे संपूर्ण महाराष्ट्र उभा असल्याचं चित्र दिसलंय, पण त्यांनाही अपयश आलंय. नाशिकमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. किरकोळ कारणावरून झालेल्या वादानंतर दहा बारा जणांनी तरुणाला घेरून त्याची निर्घृण हत्या केल्याचं समोर आलं आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यामध्ये महिलेचाही समावेश होता. रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास ही भयानक घटना घडली. विशांत भोये असं मृत तरुणाचं नाव असून तो एकोणतीस वर्षाचा होता. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात रविवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात काल रात्री दोन गटांमध्ये वाद झाला. या वादातून माळीपेठ भागासह इतर काही ठिकाणांची वाहने पेटवून देण्यात आली. त्यात त्या वाहनांचे प्रचंड नुकसान झाले. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत तेवीस आरोपींना ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. आज मेहकरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे व नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी केले आहे. मराठवाड्यातील धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या धाराशिव तालुक्यातील तेर येथील संतश्रेष्ठ व संत परीक्षक गोरोबा काका कुंभार यांचा पायी पालखी सोहळा कार्तिक वारी संपूर्ण करून आज मजल दरमजल करत स्वगृही परतला. तेर ग्रामस्थांच्या वतीने या पालखी सोहळ्याचे सडा रांगोळी काढत फटाक्यांची आतिषबाजी करून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. पालखी सोहळा तेरणा काठावरील मंदिर परिसरात पोहोचला असता तेथील घाटावर हजारो दीप प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर या पालखी सोहळा ग्रामपंचायतीसाठी गावात आल्यानंतर जुनी ग्रामपंचायत येथे ह भ प गोविंद महाराज गायकवाड आळंदी देवाची या भारुडाचा कार्यक्रम संपन्न झाला. या भारूड श्रवणासाठी गावातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.